कुपवाडमध्ये छेडछाडीच्या रागातून मामानेच केला भाच्याचा खून. डोक्यात दगड घालून नातेवाईकांनी संपवले तरुणाचे जीवन. कुपवाड पोलिसांची तत्परता, दोन आरोपींना घेतले ताब्यात. नात्यातील अल्पवयीन मुलीची छेड काढल्याच्या रागातून मामाने आणि चुलत भावाने मिळून भाच्याचा निर्घृण खून केला आहे. ही घटना कुपवाड येथील प्रकाशनगर गल्ली नंबर तीन मध्ये मंगळवारी दिनांक चार दुपारी उघडकीस आली. राहूल आप्पासाहेब सुर्यवंशी वय वर्ष अडतीस, मूळ गाव येडूर मांजरी, कर्नाटक याने गेल्या काही दिवसांपासून नात्यातील एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचे सांगण्यात येत आहे. वारंवार समज देऊनही त्याने छेडछाडीचा प्रकार थांबवला नाही. अखेर मंगळवारी त्याने पुन्हा छेड काढण्याचा प्रयत्न करताच संतापलेल्या संदीप सावंत वय वर्षे बावन्न आणि त्याचा मुलगा सौरभ सावंत वय वर्षे बावीस यांनी त्याला जब्बर मारहाण केली. लोखंडी रॉडने हल्ला करून डोक्यात दगड घातल्याने राहुल सूर्यवंशी गंभीर जखमी झाला आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि राहुलला उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पोलिसांनी तातडीने कारवाई करत संदीप आणि सौरभ सावंत यांना अटक केली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर आणि गृह विभागाच्या उपअधीक्षक एम विमला यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पुढील तपास कुपवाड पोलीस करीत आहेत.